मी आता तुम्हाला एक मिरची भरून दाखवते. पीठ इतपत पाहिजे की ते याला चिकटलं गेलं पाहिजे. हे आता थोडं हे चिकटत नाही आहे, तर तुम्ही एक काम मी एक काम करते, याच्यात थोडंसं तेल घालते. एक दोन एक चमचा पाणी पण घालते थोडं, म्हणजे ते घट्ट बसलं जाईल. तुम्ही बघू शकता की आता कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. हे आता आपण मिरचीमध्ये भरणार आहोत आणि मिरची नंतर फोडणीला घालणार आहोत. त्याच्यात तिखट बिखट घालायची गरज नाही, कारण मिरच्या तिखटच असतात. मी हा व्हिडिओ बनवते त्यामुळे मला एक एका हाताने करावं लागतंय. हे बघा, कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी अशी हवी आहे, अशी हवी आहे. हे आपण सा हे हे जे पीठ आहे ते मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, असं अशा पद्धतीने भरून घेतलं की ते साईडला ठेवायचं. अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. आपल्या पिठाच्या मिरच्या भरून तयार आहेत. तुम्ही बघू शकता की पीठ कसं छान भरलं गेलं आहे. आता मी कढईत दोन चमचे तेल टाकते. थोडं जास्त लागतं याला, तेल जरा जास्त लागतं. तेल तापल्यावर मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात त्या मिरच्या अलगद सोडायच्या आपल्याला. ती कृती दाखवतेच आहे. मोहरी तडतडू दे. जितकी फोडणी छान मोहरी तडतडली गेली, पदार्थ एकदम नीटनेटका आणि चविष्ट होतो. या मिरच्याही तुम्ही बघू शकता किती हिरव्यागार आणि भावनगरी मिरच्या आहेत. त्याच्यात आपण बेसन म्हणजे डाळीचं पीठ, एक अर्धा चमचा हळद, ओवा, मीठ, सैंधव मीठ घातलं आहे मी, थोडं आपलं साधं मीठ पण घातलं आहे आणि तेल जास्त घालून लिंबू पिळून त्याचं सारण त्याचं सारण बनवून घेतलेलं होतं. आता तुम्ही बघू शकता जरा लांबून धरायचं, लांब धरायचं आहे, कारण याचं छे-, छिटे उडू शकतात. आता मी झाकण ठेवते. आता तुम्ही बघू शकता मिरच्यांचा कलर कसा बदललाय. थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि पाच ते दहा मिनिटं याला मस्त शिजू द्यायचा, हलवायचा नाही, टॉस करायचा फक्त. टॉस करणे माहिती आहे ना? तुम्ही बघू शकता मिरच्या किती सुंदर शिजलेल्या आहेत आणि हा खास तोंडी लावण्याचा पदार्थ खानदेशात बनवला जातो. नमस्कार. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.